जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाचं थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
मुख्यमंत्री कधी?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, येणारे मुख्यमंत्री आता पुढचे.
मुख्यमंत्री कधी?
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांनी पांडुरंगाची आषाढीची एकादशीची पूजा करावी ही महाराष्ट्रातील तमाम जनतेची भावना आहे आणि आम्ही जास्तीत जास्त जागा लढवून त्या निवडून आणत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, येणारे मुख्यमंत्री आता पुढचे हे अजितदादाच होतील अशा प्रकारचे प्रयत्न आणि अशा प्रकारची मेहनत सर्वांनी सुरू केलेली आहे. निव्वळ मोघम बोलत नाही, पण त्या दृष्टीनं म्हणजे आज तर तुम्ही बघा, बार्टी आहे, बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटर, त्याच्यानंतर मातंग समाजाच्या आर्थिक विकासाकरता आरटी काढली आणि मुस्लिम समाजाच्या आर्थिक विकासाकरता आता मार्टी काढली, म्हणजे मौलाना अबुल कलाम आझादांच्या नावाने. त्याच्यामुळे सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणारा दादा हाच महाराष्ट्राचा पुरोगामी चेहरा आहे. म्हणून येणारे मुख्यमंत्री अजितदादा होत अशी प्रत्येकाची इच्छा आहे, पण त्याकरता प्रामाणिक व्यक्तींनी प्रामाणिकपणे मेहनत घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं.